लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv LLP, Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता ऑरेंजेस ग्रोथ फिन्सर्व LLP Saoner ब्रांचला संपर्क करा.
शनिवार दिनांक 21 डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. दिवसाचे कामकाज संपल्याने नव्याने गठीत झालेल्या 15व्या विधानसभेच्या Nagpur येथील पहिल्या हिवाळी अधिवेशनातील कामकाजाचा संक्षिप्त आढावा विधिमंडळासमोर सादर करण्यात आला. 78 सन्माननीय सदस्य प्रथम निवडून आलेले आहेत. त्यापैकी 5 सन्माननीय सदस्य हे विधान परिषदेत तर उर्वरित 73 विधानसभेवर निवडून आलेले आहेत. या सदस्यांपैकी अनेक सन्मान्य सदस्यांनी पहिल्याच अधिवेशनाच्या कामकाजामध्ये उत्तम सहभाग नोंदविला. विविध संसदीय आयोगांचा प्रभावीपणे वापर करून लोकहिताच्या दृष्टाला न्याय मिळवून द्यावा अशी कामगिरी केली. हिवाळी अधिवेशनाच्या काळातील कामकाजाचा आढावा सभागृहासमोर मांडण्यात आला. एकूण बैठकांची संख्या 6, कामकाजाची वेळ 46 तास 26 मिनिटे, वाया गेलेला वेळ 10 मिनिटे दररोज, सरासरी कामकाज 7 तास 44 मिनिटे. औचित्याचे मुद्दे प्राप्त झाले 316, चर्चा झाली 177, नियम 97 अन्वये सगळ्या प्रस्तावांच्या सूचना प्राप्त 34, मान्य सूचना 1, शासकीय ठराव प्राप्त सूचना 1, मान्य सूचना 1, चर्चा झालेली सूचना 1, नियम 293 अन्वये प्रस्ताव प्राप्त सूचना 1, मान्य सूचना 1, चर्चा झाली निरंक. विधानसभा विधेयक प्रस्तावित 15, संमत 13, संयुक्त समितीकडे प्रलंबित 1, विधान परिषद विधेयक संमत 4. सन्माननीय सदस्यांची उपस्थिती जास्तीत जास्त उपस्थिती 87%, कमीत कमी उपस्थिती 48%, सरासरी उपस्थिती 72.90%. अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. या अधिवेशनाचा समारोप करताना माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री, सर्व मान्य मंत्री, माननीय तालिका सभाध्यक्ष, सर्व पक्षाचे माननीय गटनेते, सन्माननीय मुख्य प्रतोद, माननीय प्रतोद, सर्व सन्माननीय सदस्य तसेच विधिमंडळाचे अधिकारी, सुरक्षा विभागाचे, मंत्रालयाचे अधिकारी व कर्मचारी वर्ग तसेच उपस्थित पत्रकार मित्र या सर्वांचे सहकार्याबद्दल आभार मानले.